हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण अनेकांनी मध्येच बंद केला आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप केला. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो त्याचं आयुष्य मी स्वतः चालवतो. आज तुमचं मन खूप थकलंय का? कोणी समजून घेत नाही असं वाटतंय का? देवही ऐकत नाही असं वाटत असेल तर हा संदेश तुमच्यासाठीच आहे. डोळे बंद करा, स्वामी समर्थांना मनात आठवा आणि हा आवाज शांतपणे ऐका. माणूस म्हणतो, मी प्रार्थना करतो, पण माझ्या आयुष्यात अजूनही दुःख का? स्वामी म्हणतात, कारण तुला उत्तर नकोय, तुला बदल नकोय, तुला फक्त तक्रार करायची आहे. तू देवाला भेटतोस, पण मनात विश्वास नाही आणि तोंडात फक्त मागण्या. स्वामी समर्थ म्हणतात, मी देतो, पण आधी तू स्वीकारायला तयार असायला हवा. विश्वास हा शब्द छोटा आहे, पण ताकद अफाट आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जिथे विश्वास आहे तिथे मी उभा आहे. तू म्हणतोस, स्वामी मला काहीच मिळत नाही, पण स्वामी म्हणतात, मी तुला वेळ देतोय, तू संयम शिकावास म्हणून. कधी कधी उत्तर मिळत नाही, कारण देव तुला मजबूत बनवत असतो. स्वामी समर्थ म्हणतात, अडचण ही शिक्षा नसते, ती तयारी असते. जसं सोनं आगीत तावून सुलाखून निघतं, तसंच माणूस दुःखातून घडतो. तुला वाटतं सगळ्यांचं आयुष्य सुखी आहे, पण प्रत्येकाचं युद्ध वेगळं असतं. स्वामी म्हणतात, तू फक्त स्वतःचं दुःख पाहतोस, पण इतरांचं मौन पाहत नाहीस. स्वामी समर्थ म्हणतात, रडू नकोस, मी पाहतोय. जेव्हा तुला कोणी साथ देत नाही तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा असतो. जेव्हा तू एकटाच रडतोस तेव्हा माझा हात तुझ्या डोक्यावर असतो. स्वामी म्हणतात, मी कधी उशीर करत नाही, मी फक्त योग्य वेळ पाहतो. तू जे पेरतोस तेच उगवतं. स्वामी समर्थ म्हणतात, तू चांगलं कर, परतावा माझ्यावर सोड. लोक काय म्हणतात याची चिंता सोड. देव तुझ्या प्रयत्नांकडे पाहतो, लोक तुझ्या यशाकडे. शांत रहा, संयम ठेवा, कारण वादळानंतरच शांत समुद्र दिसतो. स्वामी समर्थ म्हणतात, तू कमजोर नाहीस, तू फक्त थकलाय. थांबू नकोस, माघार घेऊ नकोस. मी तुझ्या सोबत आहे हे विसरू नकोस. एक पाऊल टाक, मी 10 पावलं पुढे येईन. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी कधी एकटं सोडत नाही. हा संदेश जर तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक नक्की करा. अशाच शांत शक्तिशाली स्वामी समर्थांचे संदेश दररोज ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमचं कल्याण करो.